हे बघा, अजित पवारांना मुळात आम्ही मानत नाही. हा लबाड लांडग्याचं लबाड पिल्लू आहे. आम्ही अशा लोकांना मानत नाही.
तो काहीतरी मला काल समजलं, काहीतरी मी आपल्याच माध्यमातून बघितलं, तो काहीतरी बरळला. शेवटी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की राजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येक व्यक्तीची त्या ठिकाणची राजकीय कारकीर्द बघितली जाते आणि त्याच्या माध्यमातून तिथं लोकांचा प्रतिसाद मिळत असतो. परंतु अशा लोकांना आपलं स्वतःचं डिपॉझिट वाचवता येत नाही. अरे बाबा, काय गप्पा मारता तुम्ही? आणि आपण त्या ठिकाणी त्यांना जास्त महत्त्व देण्याची काही गरज नाही. मी तर त्यांना बिलकुल महत्त्व देत नाही, परंतु आपणच आज अजितदादा असे म्हणले, तुमचं काय? अरे बाबा, कशाला विचारता? त्या व्यक्तीची राजकीर्द काय आहे? स्वतः आपलं डिपॉझिट वाचवू शकत नाही, तो काय गप्पा मारता? मी जास्त महत्त्व देत नाही, आपण देखील देण्याची काही गरज नाही.
एक मिनिट, असले उ- उठसुंबे लोकांच्या उत्तरं द्यायला अजित पवार मोकळा नाही.
गोपीचंद पडळकर यांचं वक्तव्य अयोग्य आहे. अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी करणं हे चुकीचं आहे.
हे बघा, अजित पवारांना मुळात आम्ही मानत नाही. हा लबाड लांडग्याचं लबाड पिल्लू आहे. आम्ही अशा लोकांना मानत नाही आणि त्यामुळं मी त्यांना पत्र द्यायचं काही विषयच नाही.
तर मंडळी, या सगळ्यांच्या दरम्यान आज जशी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळालेली आहे, तर काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावरती निशाणा साधला होता.
गृहमंत्री देवेंद्रजी, आपल्याला आम्ही नम्रतापूर्वक विनंती करतो की तुमचा पालतू कुत्रा गोप्या हा अवकातीच्या बाहेर भुंकलेला आहे, ज्याची ख्याती मंगळसूत्र चोर म्हणून आहे, जो समाजाचा होऊ शकला नाही, जो स्वतः जन्म देणाऱ्या आईचा होऊ शकला नाही, जो सख्या भावाचा होऊ शकला नाही, जो देवाचाही होऊ शकला नाही, अशा वाह्यात गोप्याला तुम्ही वेळीच आवर घालावं, व्यसन घालावं, नाहीतर याचा उसळता वाळू याला व्यसन घालण्याची क्षमता अजितदादांच्या प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये आहे.
ते म्हणाले होते की आम्ही विसरून जाऊ की आम्ही आता सत्तेमध्ये आहोत, तुम्ही गोपीचंद पडळकर यांना आवर घाला, अन्यथा आम्ही विसरून जाऊ की आम्ही सत्तेत आहोत, आम्हालाही बोलता येतं, आम्हालाही करता येतं. अशा पद्धतीनं अमोल मिटकरी यांनी थेट फडणवीस यांनाच सवाल केला होता आणि त्यावरती आता फडणवीस यांचं हे वक्तव्य काही वेळापूर्वी आपल्यासमोर आलेलं आहे. त्या दरम्यानच आपण सुरुवातीलाच पाहिलं की एका व्यक्तीने अजितदादा पवार यांच्या पद्धतीने <laughs> कशा पद्धतीने पडळकर यांच्यावरती हल्ला केलेला आहे ते. तर मंडळी, या सगळ्या गोष्टींच्या मध्ये आता पडळकर यांच्यावरती टीकेची झोड उठतीये. पडळकर यांना आता सर्व स्तरातून टीकेला सामोरं जावं लागतंय. पडळकर यांनी केलेली टीका ही बेताल आहे, बेछूट आहे, अशी वक्तव्य झाली नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया या आता राजकारणी लोकांच्याकडनं येत आहेत. आणि या दरम्यानच आता पडळकर यांना जरा शांत <laughs> राहण्याचे आदेश हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अप्रत्यक्षपणे दिले आहेत असं आपण म्हणू शकतो. मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर निश्चितच शेअर जरूर करा. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद. मराठी एक्सप्रेस.